नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. आता लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यासाठी एवढा उशीर का होत आहे या संदर्भात कारण सांगण्यात आलेले आहे. त्याविषयी सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजून देखील आलेला नाही. या संदर्भात राज्यातील महिला आता प्रश्न विचारत आहेत की लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी पडणार आहे? फेब्रुवारी महिना संपलेला आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजना फेब्रुवारी हप्ता 1500 रुपये नक्कीच कधी पडणार या संदर्भात सर्वांनाच कन्फ्युजन झालेलं आहे. तेच तुमचं कन्फ्युजन आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी दूर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जाहीर करण्यासाठी शासनाने अगोदरच 3490 कोटींचा निधी हा जाहीर केलेला आहे. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा निधी जाहीर करण्यात आला आहे की लगेचच महिलांना फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहेत असे सांगण्यात येत होते. त्या संदर्भात मी एक व्हिडिओ देखील बनवलेला होता, परंतु राज्यातील लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पडलेला नाही. त्यामुळे राज्यातील मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी या निराश झालेल्या आहेत. नक्की काय भानगड आहे, लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी एवढा उशीर का होत आहे असा प्रश्न आता लाडक्या बहिणींना पडलेला आहे. त्यानुसार 2 दिवसांपूर्वीच महिला व बाल विकास विभागाने हप्ता वितरित करण्यासाठी उशीर का होत आहे हे सांगितलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तांत्रिक अडचणी उद्भवलेल्या आहेत, त्यामुळेच लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा जाहीर करण्यात आलेला नाही. काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आलेले आहेत, त्यामुळेच अजूनपर्यंत सगळ्यांना पैसे मिळालेले नाहीत. त्यासोबतच आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नक्की कधी पडणार आहे हा देखील प्रश्न पडलेलाच आहे. त्यानुसार या ठिकाणी 3 शक्यता या वर्तवण्यात आलेल्या आहेत. या 3 शक्यतेच्या आधारेच आता लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यामध्ये बघा, पहिली जी शक्यता आहे त्यानुसार मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच मार्च महिना सुरू झाल्यानंतर पहिल्या 7 दिवसांमध्येच फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत, किंवा दुसऱ्या शक्यतेनुसार फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे एकदाच दिले जाणार आहेत.
त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींना एकदमच दिले जाणार आहेत. याशिवाय तिसऱ्या शक्यतेनुसार 3 मार्च पासून राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू होणार आहे. 10 मार्चला उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार बजेट सादर करणार आहेत. त्यानुसार या बजेटमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अशी घोषणा करण्यात येणार आहे. त्यानुसार योजनेचा हप्ता 1500 वरून 2100 रुपयांपर्यंत वाढवला जाणार आहे. त्यामुळे तिसऱ्या शक्यतेनुसार वाढीव रक्कम 2100 रुपयांचा हप्ता यावेळी दिला जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे 2100 प्लस मार्च महिन्याचे 2100 असे एकूण 4200 रुपये एकदाच महिलांना मिळणार आहेत. यासोबत असं देखील होऊ शकतं की फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 2100 रुपये असे दोन्ही हप्त्याचे एकत्र पैसे करून 3600 रुपये लाडक्या बहिणींना दिले जाण्याची शक्यता आहे. त्यानुसार 10 मार्चला अधिकृत अशी घोषणा केली जाणार आहे आणि त्यानंतर अधिकृत GR प्रसिद्ध झाल्यानंतर वाढीव हप्ता 2100 रुपये वितरणास सुरुवात केली जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे या तीन शक्यतेपैकी एक खरी ठरली जाणार आहे आणि त्या अंतर्गतच तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, एक प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही दिलासादायक अशी बातमी आहे. त्यामुळे या संदर्भात नवीन कोणती अपडेट आली तर त्याची माहिती आपल्या चॅनलवर कळवली जाईलच. त्यामुळे लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेचच Subscribe करून घ्या. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या खबर Lite YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आणि तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट करा. धन्यवाद.